नमस्कार, मी Vijaya Waman. लोकसभा निवडणुकीत नाराज गटाला आपल्या गळाला लावण्यासाठी शरद पवारांनी ऑपरेशन तुतारी हाती घेतल्याचं दिसतंय. संधी मिळेल त्या विधानसभा मतदारसंघात पवार आपले राजकीय डाव टाकतायत. भाजप विरोधकांची मोठ बांधत आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्यांकडून आपापल्या पसंतीचा मतदारसंघ चाचपायला सुरुवात झाली. महायुतीचा विचार करता तीन पक्षांचं सरकार असल्यानं साहजिकच प्रत्येकच इच्छुकांचं समाधान करणं शक्य होणार नाही. त्यामुळेच महायुतीतील काही नाराज गटांना आपल्या गळाला लावून त्यांच्याच नेत्यांना त्यांच्या विरुद्ध उभं करण्याचा डाव थोरल्या पवारांकडून आखला जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांकडून कोण तुतारी फुंकणार याचाच आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर सुरुवात करूयात रणजित सिंह मोहिते पाटील यांच्यापासून. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघात तुतारीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लोकसभेच्या भ्रष्टाचाराची पडद्याआडून धुरा सांभाळलेले रणजित सिंह आता उघडपणेच जे आहे ते या सगळ्या गोष्टींवरती बोलाय बोलायला लागलेत आणि त्यामुळे ते भाजपला सोडचिठ्ठी देऊ शकतात. पुढील नाव आहे बबनदादा शिंदे. माढा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्यानं शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. स्वतःच्या मुलाला तुतारीवरून लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता शिंदे की मोहिते याचा निर्णय शरद पवार ऐनवेळी घेण्याची शक्यता आहे. नंबर तीन, प्रशांत परिचारक. पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधान परिषदेचे आमदार म्हणून गेली सहा वर्ष भाजप सोबत होते. पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी ते हातात तुतारी घेऊ शकतात. नंबर चार, अभिजित पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार असलेल्या शहाजी बापू पाटील यांची उमेदवारी महायुतीकडून पक्की मानली जात असल्यानं ऐन लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये गेलेले अभिजित पाटील पुन्हा शरद पवारांकडे परतून हातात तुतारी घेऊ शकतात. त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले दीपक साळुंके हे देखील सांगोल्यातून लढण्यासाठी तुतारी हाती घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पुढील नाव आहे मदन भोसले यांचं. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार मदन भोसले यांनी त्यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती. त्यामुळे ते देखील मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढ- लढवण्यासाठी हातात तुतारी घेऊ शकतात. पुढील नाव आहे रामराजे नाईक निंबाळकर. फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे नावापुरतेच महायुती सोबत असल्याचं अनेकदा दिसून येत आहे. ते देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे.
पुढील नाव आहे ते म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत घरोबा असलेले हर्षवर्धन पाटील वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहेत. हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणूक लढवणं असे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले आहेत. पुढील नाव आहे बापू पठारे. पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेली काही वर्ष भाजपसोबत असलेल्या बापू पठारेंची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पठारेंची उमेदवारी नक्की मानली जाते. पुढील नाव आहे समरजित घाटगे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमधून समरजित घाटगेंनी भाजपची साथ सोडत तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर कोल्हापूरचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. शेजारच्या राधानगरी मुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकत्याच भाजपच्या जिल्हा अध्यक्ष पदाचा देखील राजीनामा दिला होता. पुढील तुतारी हातात घेऊ शकतात असं नाव आहे विवेक कोल्हेंचं. अहमदनगर जिल्ह्यामध्ये शरद पवार भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. नगरमधील कोपरगाव विधानसभेच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र भाजप नेते विवेक कोल्हे हे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे कोपरगावसह जिल्ह्याच्या राजकारणात अनेक बदल होणार हे निश्चित आहे. पुढील नाव आहे नरहरी झिरवळ यांचं. दिंडोरीचे अजित पवार गटाचे आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे देखील अजित पवार गटात नाराज असून त्यांची गेल्या काही वेळेची वक्तव्य पाहता ऐन विधानसभेच्या तोंडावर ते देखील शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. पुढील नाव आहे अतुल बेनके यांचं. जुन्नरचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांची शरद पवार यांच्या दौऱ्यावरची बॅनरबाजी चांगला चर्चेचा विषय ठरली होती. विधानसभा निवडणुकीत ते घड्याळापेक्षा तुतारीवर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा सुद्धा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली होती. तर हे अकरा असे नेते आहेत जे भविष्यात अजित पवार गटाकडून किंवा हातामध्ये तुतारी घेण्यासाठी इच्छुक आहे. घड्याळ सोडतील, कमळ सोडतील की शिंदे गटाचा धनुष्यबाण सोडतील, यापेक्षा हे तुतारीकडे येतील हे मात्र निश्चित आहे. या व्यतिरिक्त तुतारीकडे येण्यासाठी इच्छुक असलेल्या व्यक्तींचे नाव आम्हाला कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र.